नैवेद्य म्हटलं की तो पदार्थ गोड असतोच, त्यामुळे त्यामध्ये सुकामेवा, जायफळ अशा पद्धतीचं वेगवेगळे जिन्नस असतं आणि त्याबरोबर असतं ते केशर. चला केशर घालून केलेला असाच एक मस्त पदार्थ पाहूया खास नैवेद्यासाठी.
नमस्ते, मी शेफ किशोर बोराडे, हॉटेल रेनेसान्स पवईमधनं आज तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आलेलो आहे, Keshar shabnam roll. Basically Keshar shabnam roll ही एक छेनापासून म्हणजे पनीर फाटलेल्या दुधापासून बनवलेली एक रेसिपी आहे, बेंगाली स्वीट आहे. असं मला इंग्रिडियंट्स सांगतो काय लागणार आहे. इंग्रिडियंट्स मला लागणार आहे छेना, थिक रबडी, टुटी फ्रुटी, सॅफ्रन, पिस्ता आणि पोमोग्रानेट आणि हे शुगर सिरप, ज्याच्यामध्ये ॲक्च्युली मी तो छेना डिफ्राय करणार आहे. शुगर सिरप गोड असल्यामुळे मला बाकी साखर वगैरेची काही गरज नाही. शुगर सिरप हे दोन तार थिक अशी शुगर सिरप बनवलेले आहे. तर छेना रोल मी बनवणार आणि तो डायरेक्टली शुगर सिरपमध्ये डिफ्राय करणार. हा जो छेना आहे तो मिल्कला फाडून म्हणजे हलकंसं त्याच्यामध्ये विनेगर किंवा लेमन ज्यूस टाकल्यानंतर मिल्क फाटलं जातं. ते मिल्क फाटल्यानंतर तुम्ही एखाद्या मसलिन क्लॉथमध्ये ते टांग बांधून ठेवायचं, जेणेकरून त्याचं पाणी सगळं निघून जाईल. मग ते जे पाणी रा गेल उरले गेल्यानंतर जे काय उरतं त्या छेनाला आपण घ्यायचं, खास करून ही रेसिपी बनवायला. बरं, या छेना रोल केसर शब के केसर शबनम, त्यासाठी हे छेनामध्ये मी केसर ॲड करणार आहे. हे केशर आहे, याच्यामध्ये केसर स्ट्रिंग्स हलकेसे रोस्ट करून याच्यामध्ये हलकंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचा कलर एनहॅन्स होईल आणि फ्लेवर एनहॅन्स होईल. थोडेसे स्ट्रिंग्स केशरचे, थोडं पाणी, याला आता मी मिक्स करणार आहे चांगलं. केसरला हलकंसं ड्राय रोस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर अँड कलर एनहॅन्स होतो. जे तुम्हाला मी म्हटलं ते हे यासाठी जर तुम्ही कलर बघत असाल, थोडंसंच फ्यू ड्रॉप्स ऑफ वॉटर केसरचे टाकले मी, पण त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आता या छेनाला चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर त्याला मी रोल करणार आहे. तुम्हाला बेंगाली मिठाईची शेप तर माहितीच असेल, एक एलॉंगेटेड सिलेंग सिलेंड्रिकल शेप असतो, त्या टाईपमध्येच हा मी शेप बनवला आहे आणि याला मी आता डिफ्राय करणार आहे शुगर सिरपमध्ये डिरेक्टली.
असा आपला छेना आता शुगर सिरपमध्ये छानपैकी डीप फ्राय होतोय. असा हा आपला केशर शबनम रोल हे रेडी झालेले आहेत. हे रोल रेडी झालेत, पण याला आता मी कट करून ह्याच्यामध्ये क्रीम करणार, ॲड करणार आहे. Cream in the sense thick rabri. थोडा वेळ थंड होऊन दिल्यानंतर असे एक त्याला पॉकेट बनवायचं त्याचं. तुम्ही बघतच असाल मी शुगर सिरपमध्ये डीप फ्राय केल्यामुळे पूर्णच्या पूर्ण जसं मी कट करतो तसं पूर्ण शुगर सिरप बाहेर येतो त्याच्यातनं. असे पॉकेट्स बनवून घेतलेत मी आता. आणि आता ही जी थिक क्रीम आहे किंवा थिक रबडी जी आहे ती मी याच्यात फिल करणार आहे. अशी ही आपली केशर शबनम रेडी झाली आहे. याच्या प्रेझेंटेशनसाठी मी एक अशी फ्लॅट प्लेट घेतली आहे. अशा हा आपला केशर शबनम रेडी आहे.